बस ले प्रमाण आहे, बस. चला, मला एक तुम्हाला पटवून द्यायचे, वैकुंठाला जात असताना आवडीने विचारलं येते का नाही? ऐका, तुम्हाला म्हणायचंय का? ऐका, देवाचं रुक्मिणीचं सुद्धा जमलं नाही. पंढरपूरला विठ्ठल कुठं आहे? इकडं आहे. रुक्मिणी कुठं आहे? इकडं आहे. देवाची किंमत देवाच्या बायकोला कळली का? नाही. संताची किंमत संताच्या बायकोला कळली का? नाही. चोपदारची किंमत चोपदारच्या बायकोला कळली का? बरं, माझी किंमत माझ्या बायकोला कळली का? नाही. मला तुम्हाला, मी प्रमाणाशी बोलणारा माणूस आहे. अरे चोपदारकी म्हणजे माझ्या एवढा अधिकार आहे. नातांच्या घरी दत्त चोपदारकी कर. श्रीखंडा चंदन उघडून देई, वस्त्र धुतासे गंगा तिरी. नातांच्या घरामध्ये चोपदारकीला सुद्धा तेवढाच अधिकार आहे बरं का. हा, एकदा चोपदारासाठी जोरदार टाळ्या. बघा बरं किती कोणतं दिसते छान. नाही नाही, माणसानं नटावं बरं का, किती छान दिसते, छान. हा, कपडे काढ द्या, बेसूर दिसते. हा हा, म्हणून कीर्तनात नेहमी नटावं. चला, मी तुम्हाला पटवून द्यायचंय, संत तुकाराम महाराजाला कळलं, जिथं बायको नाही, मुलं नाही, फक्त सोडणारा कोण आहे? तुका म्हणे तुझं
सोडविना कोणी का चक्रपाणी वाचवनिया.
एक लक्षात घ्या, जीवनामध्ये तुम्हाला सोडणार कोण आहे? तर फक्त भगवंत आहे. भगवंताचं नाम सोडणार आहे, तुम्हाला कोण सोडणार नाही. आई नाही, बहीण नाही, काकी नाही, मावशी नाही. मी तुम्हाला कबीरदास महाराजचं तुम्हाला उत्तर देतो. एकाया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है. एकाया नगर का सौदागर, माताजी कहे बेटा मेरा है, माताजी कहे बेटा मेरा है, पिताजी कहे बेटा मेरा है, ना माता का ना पिता का, ये जन्म देने का नाता है. ये काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है. ये काया नगर का सौदागर. बहन कया भैया मेरा है, बहन कया भैया मेरा है, भैया कहे बहन मेरा है, ना बहन भैया या भैया बहन का, ये रक्षाबंधन का नाता है. ये काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है. ये काया नगर का सौदागर. सास कहे जावाई मेरा है, सास कहे जावाई मेरा है, ससुरा कहे जावाई मेरा है, ना सास का ना ससुरा का, ये लड़की देने का ना. काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है. ये काया नगर का सौदागर. कमाल कहे कबीर मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है, कबीर कहे कमाल मेरा है, ना कबीर कबार का कबीर कमाल का, ये हरि गुण गाने का नाता है. ये काया नगर का.